तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही बघितलं तसं आपला पार्ट वन आणि हा पार्ट टू आहे. पोळ्याच्या संध्याकाळी आपण निघलो गावात. तिथं पाहिले, तिथं मस्त पोळ्यासाठी बैल रेडी होऊन आलते. नंतर आपण गेलो मारुतीच्या मंदिरावर. तिथं चालू होतं भजन कीर्तन. आपण दर्शन गिर्शन घेतलं, बाहेर आलो. इथं चालू होता प्रसाद वाटणं. कार्तिक काय घेतला प्रसाद आणि आलो आम्ही आता कमानीपाशी. कमानीपाशी पाहिले तर लय मोठे बैल होते. मग तिथं मस्त आता एक एक बैलासोबत फोटो काढले कोणी. इथं पाहिलं तर कोण दिसतंय बघा, आपला ऑपरेटर म्हणजे अभिषेक दा. मग काही इथं पाहिलं तर आपला ह्यो पण आता मस्त बैला संग खेळू लागला.
पण
मग इकडे काही बैल उभे होते आणि काही नेऊ लागले इकडे. नंतर झाला बैला बैलाचा पोळा चालू. काही कारणामुळे जास्ती का बैल नव्हते यावेळेस, कारण
लंपी बिमारीमुळे बैलच काय आणले नाही लोकांनी. आणले तर ते पळवले नाही. काही जे पोराने घेतले होते तेच पळवले, बाकीचे नुसते उभे होते. हा एक बैल तर डायरेक्ट नालीत येऊन पडला. या पोराला ते काय आवरलाच नाही, तो बैलच पळू लागला. नंतर डबल नेला पळवत्यानं. मग डबल काय बैल होते, मग त्याचा पण आपण व्हिडिओ काढला. एक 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 बैल करत आणत होते. कोणी दोन तीन दोन तीन आणले. आता हे डबल दोन बैल आले, कारण एक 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 दोन दोनच आणत होते. लंपी बिमारीमुळे काय जास्त बैल आणले नव्हते कोणी. आणि ह्यो आपला एक बैल म्हणजे राजूदा.
लेकिन एक सेकंड।
मग काय नंतर संपला पोळा. पोळा संपल्यानंतर मग काय रंगला पोराचा काचा गोट्याचा डाव. मग काय काय नाही काय नाही, चला काचा गोट्या खेळायला. मग काय पोरांनी बुवा आणला काचा गोट्या. आता मस्त काचा गोट्या खेळत. आता हे दररोज तर ठरलेलं आहे, संध्याकाळ झाली की काचा गोट्या रंगला डाव. मग काय बा खेळत बसा तुम्ही, आम्ही जातो घरी. तर बस आवलं की तसं समाप्त करतो.